जर आपल्या समोर एखादा बंदूकधारी नेम धरून उभा राहिला आणि आपल्याला आपल्याकडील मौल्यान वस्तू देण्यास सांगितल्यावर आपण काय कराल प्रत्येकाला आपल्या आपला आपला जीव जीव असतो वाचवण्यासाठी आपण वस्तू त्या चोराच्या हवाली करू मात्र या व्हिडिओ दिसणाऱ्या व्यक्तीने जे केलं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल व्हिडिओ पाहण्याआधी चॅनल वर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो एका हॉटेल वर व्यक्तीने हल्ला केला त्याच्या हातात मोठी बंदूक होती त्याने हल्ला केल्यानंतर हॉटेलमध्ये उपस्थित असलेल्या सर्वांनी आपले हात वर केले आणि टेबलाखाली लपून बसले पण एक व्यक्ती तिथेच बसला आणि सिगारेट ओढू लागला हल्लेखोरांनी त्याच्या जवळ येत त्याचा फोन हिसकावण्याचा प्रयत्न केला पण त्याने प्रतिकार केला आणि तसाच बसून राहिला दरम्यान सगळेजण घाबरलेले असताना हा व्यक्ती एवढ्या हिमतीने त्याच ठिकाणी बसून राहिलेला पाहून नेटकऱ्यांनी या व्यक्तीचं कौतुक केलंय तर अनेकांनी या व्हिडिओवर कमेंट केल्या असून मोठ्या प्रमाणावर व्हिडिओ शेअर सुद्धा केला आहे आयुष्यात एवढा कॉन्फिडन्स हवा यमदेवा आला तरी माणूस घाबरेना अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी केल्या आहेत व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा